मला बघायला मिळालं, ही ठरवून केलेली हुल्लडबाजी आहे. नेहमीप्रमाणे सभा गुंडाळलेली आहे. माझे प्रश्न जाऊ दे, पण ज्येष्ठ सभासद हे मगासपासून इथे उभे आहेत कंटिन्युअस, त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही. माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माईक देण्यात आला, पण तो आक्षेप सुद्धा तिथं ऐकून घेण्यात आला नाही. त्यांनी काहीतरी थातूर मातूर एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला, पोट नियम दुरुस्ती का करताय, पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाही आहे. म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता. पण सर्वसाधारणमध्ये जरी त्यांनी हा विषय रेटून गेला असला तरी हा शेवट नाही. याच्यावरती अजूनही राज्य शासनाकडे जाईल, याच्यावरती पूर्ण प्रोसेस आहे. मी वरपर्यंत याचं एक्सप्लेनेशन मागणार आहे. मला आजही 21 ते 25 संचालक करण्यावरती यांच्याकडून रीतसर एक्सप्लेनेशन मिळालेलं नाहीये किंवा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. दुसरी गोष्ट, त्यांना जी माझ्याकडनं सहकार्याची अपेक्षा होती ती मी केलेली आहे, माझ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे शब्द न पाळणारं कोण आहे आणि शब्द पाळणारं कोण आहे हे आज अखंड मला वाटतंय सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
तुम्ही या समाज म्हणजे काम करून समाधी आहात नाहीत का?
त्यांनी जे सांगितलं ना की प्रश्न तुम्ही लेखी द्या, लेखी प्रश्न द्यायचे होते ते आम्ही लेखी दिले होते. जे काही आम्हाला सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारायचे असतात ते तुम्ही विचारून देणं अपेक्षित असतं. मी म्हणते माझे तर जाऊ दे, मी तर उद्या बोर्डामध्ये सुद्धा त्यांना विचारेन, पण मग सभासदांची काय चूक आहे? तुम्ही म्हटलेला सभासदांचे प्रश्न ऐकून घेणार, 3-3 तास चालवणार, 3 तासापैकी 2.5 तास तर चेअरमन बोलतात आणि मग MD बोलतात. सभासद कधी बोलायचे? मागचे तर सभासद सगळे उठून गेले. तुम्ही 2.5-2.5 तास जर एकटेच भाषण करायला लागला तर लोक कंटाळणार. लोक सकाळपासून येऊन बसतात. भुदरगड वगैरे खूप लांब लांबनं लोक येतात, चंदगड भुदरगड असतील, राधानगरी असतील, हे लांब लांबनं लोक आलेली असतात आणि सकाळी लवकर येऊन बसलेली असतात.
आदरा चंदगड होणार.
तुम्ही जे लेखी प्रश्न उत्तरं वाचताय त्याच्या आधी जर सभासदांना बोलायची संधी दिली असती, त्यांच्या शंकेचं निरसन इथं केलं असतं, कारण संपूर्ण प्रशासन वरती बसलेलं असतं. तुम्हाला ही संधी असती लोकांच्या शंकेचं निरसन करून देण्याची. तुम्ही प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं अपेक्षित नसतं, प्रशासनाने उत्तर देणं अपेक्षित असतं, ते सुद्धा साधं तुम्ही करू शकत नाहीये. म्हणजे ही दुर्दैवी बाब आहे की तुम्ही म्हणताना मोठ्या गोष्टी म्हणता, पण तुम्ही करताना काही करत नाही. मग नुसतं हे बोलण्यापुरतं आहे का आणि करणं काहीच नाही. आता मला म्हणताय ते प्रश्न लेखी द्या. माझे काही प्रश्न नव्हते, माझे प्रश्न फक्त माझा निषेध नोंदवणं इतकंच होतं. जे माझ्या संस्थांचे प्रश्न होते ते त्यांना ऑलरेडी लेखी दिलेले आहेत, पण हे ज्येष्ठ संचालकांचे काही प्रश्न होते त्यांचे ऐकून घ्यायला पाहिजे होते. ते मला आता उभं राहून सांगत होते त्यांना 512 कोटीचं काय म्हणतात खोड पाहिजे होती, विश्लेषण पाहिजे होतं. अहवालावरती एक त्यांनी सांगितलं की हा मागच्या वर्षीचा अहवाल आहे म्हणून भाजपच्या स्थानिक नेत्यांचे फोटो नाही आहेत. अहवाल जरी मागचा असला तरी तो लेखाजोखा मागच्या वर्षीचा आहे, अहवालची छपाई या वर्षाची आहे. त्यामुळे जर महायुती म्हणून मुश्रीफ साहेब डंका वाजवतायत तर त्यांनी महायुती म्हटल्यावरती भाजपच्या नेत्यांचा सुद्धा फोटो इन्क्लूड करणं गरजेचं होतं. जेव्हा त्यांनी हा विषय तिथे मांडला तेव्हा त्यांनी जर मला माईक दिला असता तर मी त्यांना प्रतिप्रश्न विचारला असता. 21 च्या 25 संचालक का करायचे याचं सुद्धा मला प्रतिप्रश्न आहेत. त्यांना ती उत्तरं नाही आहेत त्यांच्याकडे, म्हणून त्यांचं फक्त हे काम रेटून नेण्याचं चाललेलं आहे.
दरवर्षी आपली आक्रमकता आपल्याला पाहायला मिळते, मात्र यावर्षी कुठेतरी महायुतीच्या गोट्यातला चेअरमन असल्यामुळे आक्रमक.
महायुतीच्या अध्यक्षाला सहकार्य करायचं या भूमिकेत आम्ही होतो. युती धर्म पाळणार हे मी आधीपासून सांगितलं होतं, त्या पद्धतीनं मी पाळलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण त्यांना सहकार्य केलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की माझ्याकडनं सहकार्य होईल, पण तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे इथे कुठल्याही प्रकारचं सहकार्य झालेलं नाही.
सर्व दूध उत्पादकांना एक सूचना विनंती आहे.
तुमचा माईक बंद
आपले दूध
म्हणजे काल
करण्यात आला, तुम्ही प्रश्न विचाराल त्यावेळी माईक बंद करण्यात आला.
उत्पादक आहेत त्यांचे 50,000 रुपये हरवलेले आहेत.
मग हे कुठेतरी चुकीचं आहे.
कृपया कुणाला सापडले असतील तर त्यांना योग्य ते बक्षीस दिलं जाईल.
हेच 4 वर्ष होत होतं, म्हणून आमची अशी विनंती होती की किमान यावेळेस जे मुश्रीफ साहेब म्हणतायत ना मी असं करणार तसं करणार, तर किमान यावेळेस तरी त्यांनी व्यवस्थित माईक हातात द्यायला पाहिजे होता अशी अपेक्षा आहे.
माईकशी संपर्क साधा. 50,000 रुपये हरवलेले आहेत, कुणाला सापडले असतील तर माईकशी संपर्क साधा.
पण नेहमीप्रमाणे त्यांनी केलेलं आहे तसं.
काल मुश्रीफ साहेब केडीसी सभेत म्हणले होते की सभासदांचा हक्काचा हा दिवस असतो आणि त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तर द्यावे.
बरोबर आहे. मग हे ते नुसते बोलतायतच का?
नेमके त्याचं उलट चित्र झालं का? त्याचं उलट चित्र झालं असं का?
एक्झॅक्टली मी तेच म्हणते, ते नुसतं हे बोलतायतच का? का ते करून पण कधी दाखवणार आहे? जर असं असतं तर आज सभासदाच्या हातात माईक असता ना. ते जर तसं बोलतायत तर त्यांनी आज माईक
प्रश्न किती काढले ते
संघाच्या
सभासदाच्या हातात दिले
दाखवा.
यंत्रणेला दूध उत्पादक सभासदाचं काय देणं घेणं नाही.
असते. मी प्रश्न विचारणं अपेक्षित नाही, पण सभासदांनी विचारणं अपेक्षित आहे.
सभासदाची काही देणं घेणं नाही मॅडम. संघाच्या यंत्रणेला दूध उत्पादक सभासदाशी काही एक देणं घेणं नाही, कारण का जर त्यांच्या संस्थाच्या प्रतिनिधींचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर जर संचालक मंडळ देत नसेल तर हा निव्वळ बेजबाबदारपणा आहे.
आणि जे का
तुम्ही प्रश्न काढलेला दाखवा की तिचा दाखवा की दाखवा ते
त्यांच्या प्रश्नाचं करवीर तालुका संपर्क सभेला सुद्धा संघानं सभासदांना उत्तर दिलेलं नाही.
नाही, मी तेच त्यांना सांगितलं की आज परत
करवीर तालुका संपर्क सभेला सुद्धा आमच्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर दिलेलं
मॅडम,
गोकुळच्या कारभारावर ठाकरे गटात देखील आरोप केले, जाजम खरेदी वगैरे घोटाळा झाल्याचा, काय याबद्दल तुम्ही
नाही.
जाजम खरेदीचा चेअरमन जे बोलले वरती की आम्ही टेंडर प्रक्रिया पूर्णपणे राबवून केलेला आहे, तर हे नितांत खोटं आहे, हे मला आता सांगायला लागेल लोकांना. कारण का जेव्हा मी चौकशी केली तेव्हा त्यांनी मला 3 ऍप्लिकेशन दाखवले, कोटेशन ज्यांचे घेतले होते ते, आणि मला सांगण्यात आलं एमडींच्याकडनं की फोटो तेवढे काढू नका कोणाचे कोटेशन झालेत त्यांचे. त्याच्यामुळे हे कोटेशन पद्धतीनं खरेदी केली गेली आहे. एवढ्या मोठ्या व्यवहाराची खरेदी कोटेशन पद्धतीनं गोकुळ आजपर्यंत कधी करत नव्हतं. आणि जर कधी केली असेल तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत ही पण मागणी आहे की कोणत्या सालात जर अशी खरेदी झाली असेल तर त्याची सुद्धा चौकशी लागलीच लागावी म्हणून.
या सभेच्या विषयी आपली नाराजी ती कुठे नेमकं व्यक्त करणार? म्हणजे सहकार खात्याकडे करणार की नेत्यांच्याकडे करणार?
माझी नाराजी मी चेअरमनकडे व्यक्त करणारच आहे की तुम्ही सभासदांना बोलून दिलं नाही. जे काय मला बोलायचं तर मी काल पत्रकार परिषदेत बोलले, कदाचित माझे प्रश्न मी उद्या बोर्डात पण विचारेन. पण सभासदाला आज इथे न्याय मिळालेला नाहीये. सभासद इथे सकाळपासून उभे आहेत पण त्यांना साधा माईक पण देण्यात आला नाही. हे मामा विदाऊट माईकचे बोलत होते बराच वेळ, पण त्यांच्याकडे लक्ष सुद्धा देण्यात आलेलं नाहीये. तर मला अशी अपेक्षा होती की किमान त्यांनी कोण बोलतंय आणि त्यांना बोलायचं आहे का इतकं तरी विचारपूस करायला हवी होती त्यांची.
येणाऱ्या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार आणि आपल्यासोबत जे आहेत ते राहणार?
हे बघा, अजून 6 महिने आहे, त्याच्यामुळे निवडणुकीविषयी मी काय सांगू शकत नाही, कारण काल पण म्हटलं राजकीय परिस्थिती कायमसारखी राहत नाही, राजकीय परिस्थिती बदलत असते. त्यामुळं 6 महिन्यानंतर काय घडणार हे मला माहिती नाही. पण जर मुश्रीफ साहेब ठामपणे सांगत असतील ते महायुतीचंच पॅनल करणार आहेत, तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांना तेवढाच सन्मान ते देतील का याच्यावरती मला शंका आहे.
ठीक आहे,
भावाने कुठेतरी शब्द दिला होता की तो आपल्या ज्या ज्या अडचणी आहेत किंवा जे प्रश्न असतील ते सोडवू, पण भावाने कुठेतरी शब्द फिरवा असं वाटतंय का?
काय
भावाने तुम्हाला शब्द दिला होता की तुमच्या ज्या अडचणी आहेत, काही प्रश्न असतील ते सोडवू, आपण तुमचे ते निरसन करू, पण तो शब्द कुठेतरी फिरवा असं वाटतंय का?
नाही, त्यांनी काय सांगितलं मला नाही कळलं तुमचा प्रश्न.
तुमचे जे प्रश्न असतील याचं निराकरण आम्ही करू म्हणून सांगितलं होतं, पण तो शब्द कुठे फिरवला असं वाटतंय का?
हे बघा, मी जे काही काल प्रश्न पत्रकार परिषदेतून उपस्थित केले त्याच्यावरती त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही जेव्हा उत्तर देत असता तेव्हा ते जर एक्सप्लेनेशन मला समाधानकारक नाही वाटलं तर मला पुन्हा एकदा त्याच्यावरती प्रतिप्रश्न विचारण्याची तुम्ही संधी द्यायला पाहिजे. तुम्ही जेव्हा म्हणता की वहिनी तुमचा असा असा आक्षेप होता, तुमचा विरोध आहे 2125 संचालक करायला, पण हे त्याचं कारण आहे, तुम्हाला हे कारण समाधानकारक वाटतं का? मग मी सांगितलं असतं की हे कारण मला समाधानकारक वाटत नाही, याच्यावरती माझा प्रतिप्रश्न आहे. याला सभा चालवणं म्हणतात किंवा याला रिस्पेक्ट देणं म्हणतात. हे रिस्पेक्ट जरी दिला असता तरी सुद्धा चांगलं वाटलं असतं.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.